नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज सासवड पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डोमा यांचा नववा हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये नेमकं काय घडले, नेमकं कशामुळे बकासूरचा पराभव झाला ते. तर मंडळी, आजच्या सासवड मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व वडकीच्या बैजाची गाडी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये लागली होती. तर मंडळी, या सेमी क्रमांक चारमध्ये निंबाळकर सरांच्या सर्जाची व कर्जतच्या पुष्पाची गाडी देखील लागली होती. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व वडकीचा बैजा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व वडकीच्या बैजाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मंडळी, या सेमी क्रमांक चारमध्ये बकासूर विरुद्ध सर्जा या दोन गाड्यांमध्ये काटाकी लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. पण मंडळी, शेवटच्या क्षणाला सर्जाच्या व पुष्पाच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी बकासूरची व वडकीच्या बैजाची या सेमी क्रमांक चारमध्ये हार झाली आहे. तर मंडळी, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील खूप सुंदररित्याच पाहिला. मात्र थोडक्यासाठी बकासूरला थोडासा बैजाचा साथ कुठेतरी कमी पडताना पाहायला मिळाला, नाहीतर नक्कीच आज देखील बकासूरने या सेमी क्रमांक चारमध्ये विजय प्राप्त केला असता. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.